नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 9:55 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर काल Zeptoवर ऑफर होती, Zeptoमधून बॉक्स आणले, कंटेनर, तर स्टोरेज कंटेनर आणले. तर 250 रुपयाचे एवढं आहे सामान. एक टिफिन भेटला आहे. तर हे
पप्पी बघ बाळाला घेऊन
चार सेट आहे, हा 50 रुपयाचे चार सेट आहे, हा चार बॉक्स भेटले. तर हे चार बॉक्स भेटले 50 रुपयाला. आणि हे 95 रुपयाचे दोन आहे. तर हे 95चे दोन आहे, तर हे 73 रुपयाला पडले मला. हे 73 आणि हे 50. आणि हे आपला 113 रुपयाला टिफिन पडला आहे. तर हा टिफिन खूप छान आहे,
मम्मा पैसे
तर बघू शकता अशा प्रकारचा आहे. तर जेन्सन कंपनीचा आहे.
खोकला येते.
एक्सेन्स ऑफ 3 लंच बॉक्स भेटते याच्यात, 2 स्टीलचे आहे आणि एक प्लास्टिकचा आहे. तर मित्रांनो याची किंमत बघितली ना तुम्ही तर 350 रुपये आहे. तर बघू शकता तुम्ही 360 रुपये याची प्राईज आहे, पण हा 113मध्ये मला पडला आहे. तर मित्रांनो इथं बघू शकता जेन्सन कंपनीचा आहे.
पप्पा
अरे शिवम, तर बघू शकता हे बा एक प्लास्टिकचा कंटेनर आहे आणि हा स्टीलचे 2 कंटेनर भेटले. ओके, मस्त छान. तर बघू शकता स्टीलचे कंटेनर आहे, मस्त आहे, छान. आणि हे प्लास्टिकचे ढक्कन आहे त्याला, आणि हा प्लास्टिकचा डब्बा आहे. तर छान असा डब्बा आहे. इथे भाजी ठेवण्यासाठी इथे राईस ठेवू शकतो आणि याच्यामध्ये चपाती एका याच्यात भाजी ठेवू शकतो. तर छानपैकी असा टिफिन आहे जेन्सन कंपनीचा, 113 रुपयाला भेटला आहे. कोणाचा फोन येतो रे सारखा? तर शिवमने जुते दाखवायला आणले, अन्वीने टेबल दाखवायला आणलं आहे आता. तर हे टेबल बघा, टेबल दाखवायला आणला आहे. आणि इकडे शिवमने जुते मागवय थोडा. हां बस बस दाखव इकडे इकडे ना आता. हां बस बस <laughs> दाखवले, मस्त छान आहे रे, छान. किती छान आणले.
30 रुपयाचे.
आणि तुला काल कोणी फटके दिले?
मम्मीनं.
मम्मीने. तर मम्मीने फटके दिले आहे. शिवमने तूप सांडवलं होतं आहे ना सोनू? तूप सांडवलं तू?
लोणी लोणी
लोणी सांडवलं. कुठं फटके दिले तुला? पाठीला? दाखव दाखव मला कुठं दिले. तर शिवमला पूर्ण इथं वळ आले, हे बघा.
दुखतंय का? इकडं था, इकडं बघ. दुखतं का तुझे पाठ? कोणी मारलं तुला? मम्मीने? आपण मारायची का मम्मीला?
हा.
हां, दीदीला पण मारलं होतं का?
उडण.
आणि असा टिफिन भेटला 113 रुपयामध्ये, जेवणाचा टिफिन. तर Zeptoवर खूप भारी ऑफर चालू होती काल, त्याच्यामुळे मी घेतला आहे. आणि हे स्टोरेज टेबल भेटले आपल्याला मस्त छान. तर यांचा छोटासा खाऊ आम्ही भरून ठेवला याच्यामध्ये. बघा शंकरपाळी छोटी छोटी, ही शिवमची आहे ना. आणि याच्यात थोडी शेव पांढरी. आणि हे अन्वीचे इकडे दोन टिफिन. तर अन्वी तुझे दोन टिफिन छान असे भरून ठेवले. इथं शिवमचे आणि इथे दोन डब्बे. आणि हा आपला, हे आपली टिफिन.
टेबल कामातच नाहीये.
हा का?
सारखं आहे.
त्याच्यावर अंग त्या द्यायचंच नाही, भार द्यायचंच नाही, नाही तर पडून जाशान. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you. तर जेवण करायला या, जेवण करतो आता.